PEN तालुक्यामध्ये परिसरातील विविध शिवमंदिरांमध्ये पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्री उत्सव अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आलाय. पहाटेपासूनच भाविकांनी अभिषेक आणि पूजेसाठी मंदिरामध्ये गर्दी केलेली होती आणि दिवसभर हर हर महादेवच्या गजरानं परिसर दुमदुमून गेलेला होता. PEN आणि परिसरामधल्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी विशेष अभिषेक आणि पूजा दर्शनाच्या रांगा त्या ठिकाणी पाहायला मिळालेल्या होत्या. तसंच शहरामधल्या मुख्य शिवमंदिरांमध्ये महामृत्युंजय जपाचा सुद्धा जप केला गेला. रुद्राभिषेक आणि विशेष महापूजेचं आयोजन सुद्धा केलेलं होतं. भाविकांची गर्दी पहाटेपासूनच पाहायला मिळाली. महिला, पुरुष, तरुणांनी सुद्धा दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा लावलेल्या होत्या. शिवालय सजावट, मंदिर फुलांनी आणि विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलेलं होतं. शिवाय अनेक भाविकांनी उपवास सुद्धा पकडलेला होता आणि अनेक ठिकाणी साबुदाण्याची खिचडीचं वाटप सुद्धा करण्यात आलेलं होतं ॲज अ प्रसाद. पारंपरिक विधी, पिंडीवरती बेलाचं, धोत्र्याचं पान, फूल, फळ अर्पण करून महादेवाची आराधना करण्यात आली. शिवाय महाशिवरात्री निमित्त रात्रभर भजन आणि कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम अनेक ठिकाणी पालखीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर अशा प्रकारे पेणमध्ये पारंपरिक पद्धतीनं महाशिवरात्रीचा पवित्र सण साजरा करून आध्यात्मिक वातावरणाची निर्मिती त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. तसंच महाशिवरात्री निमित्त महाप्रसाद सुद्धा वाटण्यात आलाय. सोमवारी सोळा तारखेला दुपारी बारा वाजताच गौतमेश्वर मंदिर कासारतळे ह्या ठिकाणी प्रसादाचं वाटप होणार आहे. साई सेवक साई मंदिर आयोजन ह्यांनी केलेलं आहे आणि पेणमधल्या सगळ्यांनीच महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन महेश म्हात्रे यांनी केलंय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सालवाप्रमाणे आम्ही या ठिकाणी सर्व शिवभक्त मिळून, साई भक्त मिळून श्री क्षेत्र गौतमेश्वर मंदिर या ठिकाणी श्री महाशिवरात्रीचं आयोजन करत असतोय. त्याच निमित्ताने आज या ठिकाणी श्री मोहन शेठ शहा यांच्या वतीने साबुदाणा खिचडीचं वाटप चालू आहे. त्याचबरोबर उद्या सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी या ठिकाणी महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी सर्व पेणवासियांनी दुपारी उद्या ठीक बारा वाजता या ठिकाणी महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेण्याकरता उपस्थित राहायचं आहे. ही आपणा सर्वांस नम्रतेची विनंती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.